शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी राज्यभर प्रहार संघटनेचे चक्काजाम आंदोलन. चांदवड येथे हायवे चौफुलीवर सलग 1.5 तास रास्ता रोको करत शेतकऱ्यांनी रोष व्यक्त केला. निवडणूक झाल्यानंतर शेतकऱ्यांचा जणू सरकारला विसरच पडला, अशा शब्दात शेतकऱ्यांनी आपली नाराजी व्यक्त केली. आजच्या आंदोलनामध्ये निवडणुकीदरम्यान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी चांदवड कृषी उत्पन्न बाजार समिती येथे निवडणुकीदरम्यान भरसभेत शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करण्याचं आश्वासन दिलं होतं आणि त्याच आश्वासनांचा आज शेतकऱ्यांनी चांगलाच समाचार घेतला आहे. त्यासोबतच राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे हे अधिवेशनात शेतकऱ्यांचे प्रश्न मांडण्याचे सोडून स्वतः रमी खेळण्यात व्यस्त आहेत आणि इकडे शेतकरी मरणाच्या दारात उभा आहे असं बोलत गळ्यात पत्त्यांच्या माळा घालत रस्त्यावर पत्ते खेळत कृषी मंत्र्यांचा निषेध व्यक्त करण्यात आला. यावेळी ॲम्ब्युलन्सला रस्ता मोकळा करून देत अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने सदरील आंदोलन हाताळण्यात आले.
किती भांडवल गुंतवलंय सरकारनं? तर नथिंग, नसल्याच्या बरोबर आहे. त्याचं कारण आहे, माणिकराव कोकाटे यांनी सांगितलं का बुवा ही ओसाडगावची पाटीलकी, खरं आहे ते. आणि का पाटीलकी वाटते? सार्वजनिक बांधकाम विभागाचं बजेट किती, गृहनिर्माण खात्याचं बजेट किती, इतर सगळ्या खात्यांचे बजेट किती आणि शेतकऱ्याच्या खात्याचं बजेट आहे फक्त 9,000 कोटीचं. या तुलनेमध्ये ही ओसाडगावची पाटीलकी नाही आहे का? म्हणून म्हणतो, भांडवली गुंतवणूक तुम्हाला वाढवायची आहे ना, तर तुम्ही MREGS मधला आमचा खर्च द्या. तर आमचं कापणी, लावणी ते कापणी तुम्ही त्या ठिकाणी उत्पादन खर्च म्हणून त्या ठिकाणी MREGS मध्ये धरा आणि त्यानंतर या सगळ्या 17 मागण्या पूर्ण तुम्ही पूर्ण करत नाही आहात, म्हणून आमचा 8 तास आहे. हा, आम्ही शांत बसणार नाही. आम्ही बच्चू कडू नावाच्या शेतकरी नेतृत्वानं व्यापलेली लोक आहोत.
यावेळी पोलिसांचा मोठा फौजफाटा उपस्थित होता. प्रसंगी लांबून लांबच लांब वाहनांच्या रांगा लागल्याचे दिसून आले. सदरील आंदोलन यासाठी प्रहार तालुका प्रमुख प्रकाश चव्हाण, गणेश पाचोरकर, सुरेश उशीर, समाधान बागल, रेमन गांगुर्डे आदींसह असंख्य कार्यकर्ते, शेतकरी यावेळेस उपस्थित होते. NCN न्यूजसाठी सुनील अण्णा सोनवणे, चांदवड.